गोष्टीचे नाव आहे लोभी कबूतर. एक घनदाट जंगल होते. त्यामध्ये असंख्य हिरवीगार झाडे होती. या झाडांवर अनेक कबुतरांनी घरटी बांधली होती. सकाळ संध्याकाळ या पक्ष्यांचा मधुर आवाज संपूर्ण जंगलात घुमत असे. एके दिवशी सकाळी एक पारधी त्या जंगलात आला. त्याने आपले जाळे जमिनीवर अंथरले आणि त्यावर धान्य पसरवून ठेवले. मग तो एका झाडामागे जाऊन लपून बसला आणि पक्षी जाळ्यात कधी अडकतील याची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात काही कबुतरे उडत उडत जाळ्यावर येऊन बसली आणि दाणे टिपू लागली. दाणे टिपता टिपता आपण जाळ्यात अडकलो आहोत हे त्यांना कळलेही नाही. शिकारी लगेच झाडामागून पुढे आला आणि जाळ्यात अडकलेल्या कबुतरांना घेऊन तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशीही पारधी त्या जंगलात आला. त्याने आपले जाळे पसरले आणि जाळ्यात अडकलेल्या कबुतरांना घेऊन तो तिथून निघून गेला. अशा प्रकारे पारधी दररोज येत असे आणि कबुतरांना पकडून घेऊन जात असे. असे अनेक दिवस सुरू झाले. एके दिवशी जंगलातील सर्व कबुतरांनी एक सभा भरवली. पारध्याच्या जाळ्यातून कसे वाचता येईल याविषयी या सभेमध्ये चर्चा झाली. चर्चेमध्ये सर्वांनी एकमताने ठरवले की पारधी जंगलात आल्याबरोबर सर्व कबुतरांनी मोठमोठ्याने गायला सुरुवात करायची. त्यामुळे इतर सर्व कबुतरे सावध होतील आणि दूर उडून जातील. अशा प्रकारे पारधी आपले जाळे पसरू शकणार नाही आणि कबुतरे जाळ्यात अडकू शकणार नाहीत. म्हणजे आपोआपच सर्व कबुतरांना पारध्यापासून आपला बचाव करता येईल. दुसऱ्या दिवशी पारधी जंगलात आला. त्याला पाहताच क्षणी झाडावरची कबुतरे जोर जोरात गाऊ लागली. सावधान, पारधी आला, दाणे आणि जाळी पसरायला, दाणे पाहून भुलू नका, आपला जीव गमावू नका, सावधान सावधान. कबुतरांचे गाणे ऐकून पारधी चकित झाला आणि गोंधळला. त्याला समजून चुकले, कबुतरे आता सावध झाले आहेत. आज आपल्याला रिकाम्या हातानेच परतावे लागणार. तरीही पारध्याने आपला प्रयत्न सोडला नाही. त्याने आपली जाळी पसरली आणि त्यावर दाणे टाकले. मग तो झाडामागे जाऊन लपून बसला. पण त्या दिवशी एकही कबूतर पारध्याच्या जाळ्यात अडकले नाही. पारधी एवढ्या सहजतेने आपली हार मानणारा नव्हता. त्याने काही दिवस जाऊ दिले आणि मग पुन्हा तो त्या जंगलात आला. पारध्याला जंगलात पाहताच कबुतरांनी जोरजोरात गाणे गायला सुरुवात केली. तरीही पारध्याने आपले जाळे पसरले, त्यावर काही डा दाणे टाकले आणि मग तो झाडामागे जाऊन लपून बसला. पारध्याने टाकलेले दाणे पाहून एका छोट्या कबुतराला मात्र ते दाणे टिपण्याचा मोह आवरता आला नाही. ते एकटेच कबूतर खाली आले आणि त्याने दाणे टिपायला सुरुवात केली. हे पाहून बाकीचे कबूतर अधिकच मोठमोठ्याने गाऊ लागले. त्यामुळे इतर कबुतरे सावध झाली आणि ती पारध्याच्या जाळ्यात अडकली नाही. पारधी झाडामागून पुढे आला. आज अनेक दिवसानंतर एका तरी कबुतराला जाळ्यात अडकविण्यात यश आले याचा त्याला मनस्वी आनंद झाला. छोट्या कबुतराला त्याच्या हावरेपणामुळे आपला जीव गमवावा लागला. म्हणूनच म्हणतात की अतिलोभ हा नेहमी नुकसानकारकच ठरत असतो.